नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करणार आहोत. पहिला वाक्प्रचार आहे हायसे वाटणे. याचा अर्थ आहे आनंद होणे. उन्हाळ्याच्या दिवसात थंडगार पाणी मिळाल्यावर हायसे वाटते. दुसरा वाक्प्रचार आहे भरती होणे, म्हणजे प्रवेश घेणे. कोरोनाची लागण झाल्यावर दवाखान्यात भरती व्हावे लागते. त्यानंतर निरुत्तर होणे, काहीही उत्तर न सुचणे. अभ्यास का केला नाही असे विचारल्यावर विजय निरुत्तर झाला. पुढचा वाक्प्रचार आहे अनुभव शून्य असणे, म्हणजे अजिबात अनुभव नसणे. मुघलांचे सैन्य डोंगरदऱ्यांच्या बाबतीत अनुभव शून्य होते. पुढचा वाक्प्रचार आहे हात पसरणे, म्हणजे मदत मागणे. काही लोकांना विनाकारण हात पसरण्याची सवय असते. त्यानंतरचा वाक्प्रचार आहे एक खांबी तंबू. याचा अर्थ सर्व जबाबदारी एकट्यावरच असणे. घरातील सर्व कामे आईलाच करावी लागतात. आई म्हणजे आपल्या घरचा एक खांबी तंबूच होय. पुढचा वाक्प्रचार आहे आढेवेढे घेणे, म्हणजे नकार देणे. गरिबीच्या परिस्थितीमुळे मुलाला सहलीला पाठवायला पालक आढेवेढे घेतात. पुढचा वाक्प्रचार आहे आनंद ओसंडून वाहणे. याचा अर्थ खूप आनंद होणे. सहलीला यायला मिळाले की मुलांचा आनंद ओसंडून वाहतो. उत्तेजन देणे म्हणजे प्रोत्साहन देणे. अभ्यास करण्यासाठी माझ्या आईने मला सतत उत्तेजन दिले.
रस असणे म्हणजे आवड असणे. गोष्टीची पुस्तके वाचण्यात मुलांना खूप रस असतो. पुढचा वाक्प्रचार आहे रखडत चालणे म्हणजे अनेक अडचणी येणे. नवीन कारखाना सुरू केल्यामुळे तो प्रथम रखडत चालला होता. हातभार लावणे म्हणजे मदत करणे. शाहू महाराजांनी शैक्षणिक कार्याला हातभार लावला. किंमत माफक असणे म्हणजे किंमत कमी किंवा योग्य असणे. सायकलची किंमत माफक असते. धूम ठोकणे म्हणजे पळून जाणे. पोलिसांना पाहिल्यावर चोरांनी धूम ठोकली. पुरून उरणे, भक्कम प्रतिकार करणे. शिवाजी महाराज मुघलांना पुरून उरले. खालील वाक्प्रचारांचा स्वतःच्या वाक्यात उपयोग करा. धन्यवाद.